बुलेटिनच्या सुरुवातीला अतिशय दुर्दैवी बातमी. एक 4 वर्षांचा मुलगा त्याच्या आईबरोबर मामाकडे राहायला गेला होता. 4 वर्षांचा हा मुलगा अचानक नाल्यात पडला. नाल्यात भरपूर पाणी असल्यानं हा मुलगा वाहत गेला. नाल्यात पडलेल्या या बाळाला शोधण्यासाठी गावात जेसीबी आणला गेला आणि शोध सुरू झाला. 1.5 तासानं हा शोध थांबला आणि पुढे जे घडलं ते अत्यंत धक्कादायक होतं. पाहूयात नेमकं काय घडलंय वाशिममधल्या गोंडेगावात.
काळजाला घरं पाडणारा हा आक्रोश वाशिममधल्या गोंडे गावातला. अवघं 4 वर्षाचं गोड लेकरू आई वडिलांनी गमावलंय. 4 वर्षांचा Swaraj Khillare त्याच्या मामाकडे राहायला आला होता. पितृपक्षासाठी स्वराजची आई माहेरी आली होती आणि तिच्या लेकरालाच गमावून बसली. 4 वर्षांच्या स्वराजला त्याची मामी घराबाहेर असलेल्या नाल्याजवळ आंघोळ घालत होती. त्यावेळी स्वराजचा पाय सटकला आणि तो नाल्यात पडला.
खूप पाणी चालू होता इथं. मुलं इथं आंघोळ करायला आणलं होतं. ते जसं आला तसाच ते नालीमध्ये गेला. मी लय शोध घेतला त्याच्यावाला, पण ते काय गावला नाही. आणि पूर्ण इथं माणसं होते काढायसाठी, पण ते नव्हते इथं, ते गावातच नव्हता. लय शोध घेतला त्याच्यावाला. मग JCB आणली. ते सरपंच पोलीस पाटलाला यायला फोन लावला होता, तर ते म्हणाले होते की तुमचे कोणी पवनारे माणसं असतील तर ते शोध घ्या तुम्ही, आम्ही काय करणार आहोत, असे म्हणले होते ते.
नाल्यावरचा सिमेंटचा भाग तुटला होता, तिथे झाकणही नव्हतं. नेमका त्याच भागात स्वराज पडला. त्या दिवशी खूप पाऊस होता, नाला भरलेला होता आणि स्वराज वाहून गेला.
वाशिमच्या Gondegaon इथं एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना घडली आहे. त्यामुळं संपूर्ण गावावर शोककळा पसरलेली आहे. मी सध्या त्याच गावात आहे ज्या ठिकाणी घटना घडली होती. त्या ठिकाणी आपण बघू शकता, हे ज्या ज्या ठिकाणी घटना घडली होती हे त्या मुलाच्या मामाचं घर आहे आणि या ठिकाणी ते तो मुलाला आंघोळ घालण्यासाठी आणलं होतं आणि हीच ती नाली आहे ज्यामध्ये तो मुलगा वाहून गेला होता पाण्याच्या प्रवाहामध्ये आणि त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहत जात जात समोर मी तुम्हाला दाखवतोय, माझ्या पाठीमागे या ठिकाणी बघू शकता, ही जी नाली आहे ही संपूर्ण नाली या ठिकाणी जवळपास 100-150 मीटर आहे आणि या मीटरवर या ठिकाणी येऊन तो मुलगा अडकलेला होता आणि या ठिकाणी अडकल्यानंतर त्या मुलाचा या ठिकाणी जीव गेला आणि जवळपास 1 ते 1.5 तास हा मुलगा या नालीमध्ये अडकून पडला होता. हे जे गज आहेत, या गजामध्ये तो मुलगा अडकून पडलेला होता आणि या गजामध्ये अडकून पडल्यानंतर ग्रामपंचायत प्रशासनाने त्याला JCB लावून बाहेर काढलं. मात्र बाहेर काढल्यानंतर तो मुलगा मृत घोषित करण्यात आला आणि हे जे रस्ता आहे, ग्रामपंचायत प्रशासन जे आहे ते जे नाली बांधलेली आहे, या नालीवर जे झाकण होते ते झाकणं टाकण्यात आले नसल्यामुळं हा मुलगा जो आहे तो मृत्यू झाल्याचा आरोप जे आहे ते येथील ग्रामस्थांकडून करण्यात आलेला आहे.
स्वराजला वाचवण्याचे प्रयत्न झाले, पण नाल्यातल्या पायपामध्ये तो अडकून बसला. पायपामध्ये अडकल्यानं स्वराज गुदमरला. दुसरीकडे स्वराजला वाचवण्यासाठी धावपळ सुरू झाली. गावात जेसीबी आणण्यात आला. जेसीबीनं खोदकाम सुरू झालं. आपलं लेकरू कधी सापडतंय म्हणून अधीर झालेला बाप खोदकामाच्या बाजूलाच पायपाच्या समोर बसून होता. 1.5 तासानं अखेर स्वराज बाहेर आला आणि तो बाप पोराला कडेवर घेऊन धावत सुटला. त्याच्या पाठोपाठ स्वराजची आई धावू लागली. घरासमोर नेऊन स्वराजला वाचवण्याचे प्रयत्न झाले, पण सगळं व्यर्थ ठरलं. स्वराजचा मृत्यू झाला होता.
आंघोळ करता करता त्याचा पाय घसरला आहे, नालीमध्ये वाहत त्या पुढच्या टोकामध्ये गेला. त्याला एक घंटा शोध काढण्यात आमचा गेला, परंतु या ग्रामपंचायतमध्ये आम्ही नोंद केली होती की झाकणं टाकासाठी. ते 1 ते 1.5 वर्ष झाले या नालीला, पण त्यांनी झाकणं बसवले नाही. त्याच्यामुळं आमचा भासा मृत्यू मरण पावला आहे.
स्वराजच्या मृत्यूनंतर वाशिमच्या गोंडेगावात ग्रामपंचायत सरपंचांविरोधामध्ये प्रचंड रोष आहे. नाल्यावरची झाकणं बसवून द्या या मागणीकडे वर्षानुवर्ष दुर्लक्ष केलं जात आहे. धक्कादायक म्हणजे वर्षभरापूर्वीही या नाल्यात एक लहान मुलगा पडला होता, तरीही गावाचे कारभारी ढिम्मच आहेत.
रक्षाबंधनच्या दिवशी या नाळीत आमचा मुलगा घरचा पडला, तर ते पाणी कमी होतं म्हणून त्याचा जीव वाचला. पाणी कमी होतं म्हणून जीव वाचला आणि पाणी जर कमी जास्त असतं तर ते वाचत नव्हता. असंच झाकणं बसवले नाही यामुळे ही घटना घडायला लागली. ही पहिली गोष्ट घटना घडली आणि दुसरी घटना कालची घडली, तर ते मृत्यू झाला त्या बाळाचा. आणि झाकणं बसवायची त्यानं हे करावं, सोय घ्या.
नाली झालेली आहे, 1.5 वर्ष झाले. या लोकांना सांगते, सरपंचाला सांगते, ग्रामसेवकाला सांगते, ते काय कानावर गोष्ट घेत नाहीत. तर 4 वर्षाच्या बाळाचा इथं अपघात झालेला आहे. अजून असाच घ्यायचा आहे का? दुसरे आमचे बाळ आहेत, मुलं बाळ आहेत. हे तुम्ही कंप्लीट केली पाहिजे सगळे. हां, हे 1.5 वर्षापासून हे असंच नाटक चालू आहे. सरपंच कानावर गोष्ट घेत नाही.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की आमची नाली झाकून देणे. हां, हे जर पाणी आमच्या घरामध्ये पण घुसलेलं आहे, पण तरी पण ग्रामसेवकने आमची कंप्लेंट घेतली नाही. आम्ही त्याला बोलून बी.
वाशिमच्या गोंडेगावात उघडे राहिलेले नाले मृत्यूचे असेच सापळे बनून राहणार का? 4 वर्षांच्या स्वराजचा मृत्यू झाला, आता तरी गावच्या कारभाऱ्यांना जाग येणार का? Sajan Dhabe, NDTV Marathi, Washim.